शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला दररोजची दररोज ठळक बातम्या ह्याच चॅनलवरती पाहायला मिळतील. पाच रुपये अनुदानाचा पत्ता नाही, शेतकऱ्यांनी रस्त्यावर दूध ओतले, धाराशिव येथील घटना. पीक कर्जाचे उद्दिष्ट झाले निश्चित, वाटप सुरू. एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या पीक कर्जाचे वाटप. उत्पादन खर्चही पदरी पडेना, यंदा क्षेत्रवाढीची शक्यता कमी. कापसाच्या दरात घसरण, बियाण्याचे दर मात्र वाढतीवर. खरीप हंगामातील पीक येणार धोक्यात, अवकाळीचा परिणाम, जमीन न तापल्याने बुरशीजन्य रोगाच्या प्रादुर्भावाची शक्यता. शेतकऱ्यांनो, अनुदानातील बियाणे पाहिजे. सहा हजार सहाशे सत्तर हेक्टरवरील बियाण्याचे दिले उद्दिष्ट. खरीप हंगाम दोन हजार चोवीस महाडीबीटीवर अर्ज करण्याचे आवाहन. राज्यात उष्णतेची लाट अवकाळी सव्वीस मे पर्यंत, हवामान विभागाचा अंदाज. उत्तर मध्य महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात तीव्र उष्णतेची लाट आणि पाऊस.